ओडिशातील जगन्नाथाच्या रथयात्रेचा आज दुसरा दिवस. काल गर्दीमुळे अनेक भाविक गुदमरले. पाचशेहून अधिक भाविकांची प्रकृती बिघडली. इंदापुरात आज तुकोबांच्या वारीचं गोल रिंगण, तर ज्ञानोबांची पालखी फलटणकडे रवाना. तुळजापुरात संत गजानन महाराजांचा पालखीचं सुद्धा स्वागत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारत पाकिस्तान तणावावर ट्रम्प यांचं मोठं विधान. अण्वस्त्रांचा वापर झाल्यास दोन्ही देशांशी व्यापार तोडण्याची धमकी. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये एल्गार. परभणीमध्ये महत्त्वाची बैठक. शक्तीपीठ बाधित एकतीस गावांमधल्या प्रत्येकी दोन शेतकरी हे बैठकीला येणार. कोल्हापूरमध्ये डिजिटल अरेस्टची भीती दाखवून आठ कोटी रुपयांची फसवणूक. रिलायन्स इंडस्ट्रीमधून निवृत्त दत्तात्रय पाडेकर यांची ही फसवणूक. कोल्हापूरमधल्या आठ कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्या नावाचा गैरवापर. कोल्हापूरमध्ये आठ कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणी आरोपींच्या विरोधामध्ये राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे असलेल्या जमिनीचं प्रकरण. हैदराबादचे दिवाण सालारजंग यांना संभाजीनगर आर्थिक गुन्हे शाखेची नोटीस. सालारजंग कुटुंबाच्या वंशजांनी चालकाला जमीन भेट दिल्याची माहिती. आम्ही फॅशन शोमध्ये वापरलेली चप्पल ही कोल्हापूरचीच, प्राडानं केलं मान्य. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचा दावा. कोल्हापुरी चप्पलची डिझाईन चोरल्याचा प्राडावर आरोप. धाराशिवमधल्या बार्शी तालुक्यामध्ये पवनचक्कीच्या विरोधामध्ये शेतकरी आक्रमक. तालुक्यामधल्या कामांना पाच दिवसांची स्थगिती. पनवेल शहरामधील तक्का भागामधला एक धक्कादायक प्रकार समोर. मुलींच्या बालगृहाच्या बाहेर पदपथावर सापडलं नवजात अर्भक.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.